हॅलो, लाईव्ह बुक रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. The power of your subconscious mind हे बुक आपण चालू केलं आहे आणि आज दिवस सहावा आहे. पेज चाळीसपर्यंत पोचलोय आपण. एक मिनिट. काल एक लिस्ट लास्ट लास्टला म्हणजे जेव्हा आपण पेज चाळीसवर येत होतो तेव्हा एक ना नकारात्मक सूचनांची काही उदाहरणं अशी लिस्ट शेअर केली होती. ती लिस्ट लास्टचे तीनच वाचून दाखवते, दहा पंधरा होती. प्रेम फक्त पक्ष्यांसाठीच उरले आहे, तुम्ही कधीच जिंकू शकत नाही. सावधानगी बाळगा, तुम्हाला एखादा महाभयंकर आजार होऊ शकतो. कोणाचाच भरोसा उरला नाही. त्याच्यात पुढचं वाक्य आता आपण स्टार्ट करतो. अशा प्रकारच्या बाह्य सूचना ऐकून त्याचा स्वीकार केल्याने त्या खऱ्या ठरा ठरण्याला तुम्ही साथ देता. लहानपणी तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण व जवळच्या व्यक्तींनी दिलेल्या सूचनांबाबत तुम्ही असहाय्य असता. अजून चांगले काय ते तुम्हाला माहीत नसते. मन चेतन आणि अचेतन दोन्हीही तुमच्याबाबत एक असे रहस्य होते ज्याबाबत तुम्ही विचार देखील करू शकत नव्हतात. जेव्हा आपण जेव्हा आपण लहान असतो, म्हणजे सगळेच जण जेव्हा लहान असतात तेव्हा त्यांची जी मोठी व्यक्ती असते घरातली, ती नीट चालू आहे का? हा, ती अशा ना म्हणजे कोण पण आपले कोणतेही नातेवाईक अशा काही ना काही सूचना आपल्याला देत असतात आणि आपण तेव्हा लहान असतो, त्यामुळे त्या आपल्या मनाला समजत नसतं ना, तर मग त्या सूचना आपण ग्रहण करत जातो आणि मग त्यातलं चांगलं आणि वाईट काय आपल्याला माहीत नसतं ना. मग मन चेतन आणि अचेतन दोन्हीही तुमच्याबाबत एक असे रहस्य होते ज्याबाबत तुम्ही विचार पण करू शकत नव्हता. लहानपणी कुठे माहीत असतं की काय मन काय हे काय असं नसतं ना माहिती आपल्याला. ओके. पण आता एक प्रौढ प्रौढ व्यक्ती म्हणून तुम्ही निवड करू शकता. आता आपण एक मोठा माणूस म्हणून किंवा समज समजदार माणूस म्हणून एक निवड तर करू शकतो ना की कोणतं घ्यायचं आहे आणि कोणतं नाही. ओके. तर तुम्ही रचनात्मक एकच मिनिट, इथे काय झालं? तुम्ही रचनात्मक सर्जनशील सूचनांचा वापर करण्याची सवय लावून भूतकाळात तुमच्यावर उमटलेले नकारात्मक सूचनांचे ठसे बदलू शकता. यासाठी तुम्हाला पहिले पाऊल उचलावे लागेल की तुमच्या तुमच्यावर परिणाम करणाऱ्या तुमच्यावर उमट तुमच्यावर परिणाम करणाऱ्या बाह्य सूचनांबाबत तुम्ही जागरूक व्हा. जर त्यांना पडताळून पाहिले नाही तर ते तुमच्या वैयक्तिक व सामाजिक जीवनातील अपयशाला कारणीभूत ठरणारे वर्तन निर्माण करू शकतात. या उलट रचनात्मक स्वयंसूचना तुम्हाला अशा नकारात्मक शाब्दिक सूचनांच्या भडीमारापासून मुक्त करतात ज्या तुमचे जीवन विकृत करतात व चांगल्या सवयी विकी विकसित करणे अवघड नाही तर अशक्य करू शकतात. जसं की हे बुक वाचताना मला पण प्रश्न पडलाच होता की ठीक आहे, आपण लहान असताना हे सगळं सबकॉन्शियस माइंडमध्ये गेलंय आणि आता ती जी लिस्ट वाचली ती तर ऑलमोस्ट नव्वद टक्के लिस्ट आपण कधी ना कधी ऐकलेलीच आहे आणि एकदाच नाही खूप वेळा ऐकलेली असते. मग पुढे काय, मग मग हे बुक कशाबद्दल आहे की काय नक्की, मग ह्याच्यात सोल्युशन दिलंय. मग त्यांनी पुढे काय सोल्युशन दिलंय की आता आपण समजदार व्यक्ती आहोत ना, तर आपण कंट्रोल करू शकतो, आपण सिलेक्ट करू शकतो की हा विचार मी घ्यायचा आहे, ही सूचना मी घ्यायची आहे की नाही घ्यायची. ओके, मग इथे असं दिलंय, त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वयंसूचना देऊन ह्या नकारात्मक सूचनांचा भडीना भडीमार होण्यापासून रोखू शकता. म्हणजे आपणच स्वतःला, जसं की कोणीतरी आपण एखादं काहीतरी नवीन स्टार्ट करत असतो, जसं आता सोशल मीडिया आहे, तर कोणतरी नवीन व्हिडिओ स्टार्ट करत असतं, तर दहापैकी पाच सहा जण बोलणारच की काय नसतं ते, असं ते जमणार नाही वगैरे, आणि कोण बोलणार की हां ठीक आहे चांगलं आहे वगैरे. पण आपण स्वतः ठरवायचंय, तो निर्णय आपण घेतलाय. जर मग आपण आपल्या मनाला रोज सांगायचं मी जो निर्णय घेतलाय तो चांगला आहे आणि त्याच्यात मी सक्सेस होणारच. मग तो काही पण असो, आपला जॉबचा निर्णय असो, बिझनेसचा निर्णय असो, कोणताही निर्णय असो, तो जर तुम्ही घेतलाय ना तर तुमच्या मनाला रोज आणि रोज आणि रोज तुम्ही, जसं लहान मुलांना ए बी सी डी किंवा मराठीमध्ये अ ब क ड काढायला आपण रोज रोज गिरवायला लावतो, मग ते रोज गिरवून गिरवून ह्या वयात येतपर्यंत एक पाच दहा वयात येत दहा वयात येतपर्यंत ए सांगितलं का त्यांना सहावेत पण ते काढू शकतात ए, कारण ते लिहून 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 प्रॅक्टिस झाले. मग ते सेम टू सेम आपल्याला सबकॉन्शियस माइंडच्या ह्या नकारात्मक ज्या सूचना आधी दिल्या होत्या, ज्या आपल्याला माहीत पण नाही, आता आठवत पण नसतील, पण त्या आपल्या कुठे ना कुठे कुठे आतमध्ये कार्य करत असतात. तर त्यांना घालवायचे असतील तर काय करावं लागेल, ओव्हरफ्लो करावं लागेल. तर चांगल्या सूचनांचा ओव्हरफ्लो करायचा. ओके, तुम्ही नकारात्मक सूचनांचे निराकरण करू शकता. टेलिव्हिजन चालू करा आणि वर्तमानपत्र उघडा. त्यात तुम्हाला दररोज भीती, चिंता, निरर्थकता, काळजी व जवळ येणाऱ्या प्रलयाच्या घाबर घाबर घाबरून टाकणाऱ्या बातम्या आढळून येतील. जर तुम्ही त्यांचा स्वीकार केला, त्यांना ग्रहण केले, तर ते भीतीदायक विचार तुमची जीवन इच्छा नष्ट करू शकतात. एकदा तुम्ही हे ठरवले की अशा सूचनांचा स्वीकार करायचा करायचा नाही की लगेच तुमच्यासमोर अनेक पर्याय ओपन होतात, ऑप्शन ओपन होतात. एकदा आपण ठरवलं की ह्या सूचना आपण नाही घ्यायच्या तर आपल्यासमोर ऑप्शन ओपन होतात. तुमच्या अचेतन मनाला सर्व सर्जनात्मक स्वयंसूचना देऊन अशा साऱ्या विनाशक कल्पनांचे निवारण करण्याची ताकद तुमच्यात येते. जसं आता मी सांगितलं की आपल्याला नवीन नवीन विचार द्यायचे आहेत ना, जसं की आपण न्यूज चालू करतो, रील्स बघतो, यूट्यूब काही बघा, पहिलं आपल्या नकारात्मक, पहिलं निगेटिव्हच गोष्टी, इथे असं झालंय, तिकडे वाईट गोष्ट झालेलीच न्यूज येतात. मग काय होतं, आपण कुठे बॉम्बस्फोट झालाय, कुठे प्लेन क्रॅश झालाय, कुठे ऍक्सिडेंट झालाय, तर आपण रिलेट करतो. बापरे, म्हणजे आता बाहेर जायला नको, गर्दीत जायला नको, हे करायला नको, ते करायला नको, आपणच त्याचा परिणाम करून घेतो. मग काय करायचंय, तर स्वयंसूचना आहे. मग हे बंद करायचं बघणं आणि फिल्टर लावायचे, सरळ आपल्या मनाला फिल्टर लावायचे की हे हे न्यूज किंवा ह्या सूचना मी घेणार नाही. हे प्रॅक्टिसनी होतं, पण मग प्रॅक्टिससाठी स्वयंसूचना जास्तीत जास्त द्याव्या लागतात. तुमच्यावर इतरांनी लादलेल्या नकारात्मक सूचनांची नियमितपणे विश्लेषण करीत राहा. तुम्ही अशा विध्वंसक बाह्य सूचनांच्या छायेखाली जगायची काहीच गरज नाही. आपल्यापैकी सगळ्यांना त्याच्यामुळे आपल्या बालपणात, किशोरावस्थेत व प्रौढावस्थेत बरेच काही सोसावे लागले आहे. तुम्ही जर मागे वळून बघितले तर तुम्हाला स्पष्ट दिसून येईल की तुमच्यावर अशा असंख्य नकारात्मक सूचनांचा अविरत वर्षाव करणारे तुमचेच पालक, मित्र, नातलग, शिक्षक आणि इतर जवळचे लोक होते. तुम्हाला सांगितल्या गेलेल्या गोष्टींचा अभ्यास करा, त्याच्यात दडलेल्या अर्थाचे विश्लेषण करा आणि तुम्हाला आढळेल की त्यांच्यापैकी बऱ्याच सूचना म्हणजे प्रचाराचा एक प्रकारच होता. तुमच्यात भीती निर्माण करून तुमच्यावर निर नियंत्रण ठेवणे एवढाच हेतू त्याच्या मागे दडलेला होता, अजूनही आहेच. आता सांगितलं ना, जसं त्या लिस्ट होती पूर्ण, तसं आपल्या लहानपणी आपलीच लोक, आपण त्याला त्याला आपण विरोध विरोधी नाही बोलू शकत, कारण त्यांच्या पण लहानपणी त्यांना त्या सूचना मिळाल्या, त्यांच्या लहानपणी त्यांच्या पॅरेंट्सला मिळाल्या, त्यांच्या लहानपणी हे चालतच आलेलं आहे. मग आता हे कुठेतरी मोडलं पाहिजे ना. तर त्याचा निष्कर्ष काय की आपण घाबरून किंवा त्यांच्या ऑर्डर खाली राहायला पाहिजे. आपण लहान मुलांना, आपणच लहान मुलं कोण खेळत असेल तर आपण थांब थांब पडशील, हे नको करू, पोलीस धरून नेतील, किंवा आपण काही ना काही भीती घालतो. आपण भीती का घालतो? आपण त्याचा वाईट नाही विचार करत, आपण तो आपल्या कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे, मी बोललं तसंच केलं पाहिजे म्हणून आपण बोलत असतो. मग सेम आपल्याबरोबर पण तेच घडलेलं असतं. आता.
ही बाह्य सूचनांची प्रक्रिया प्रत्येक घरात, कार्यालयात, फॅक्टरीत आणि क्लबमध्ये चालूच असते. तुमच्या लक्षात येईल की लोकांना याची जाणीव असो वा नसो, पण त्यांनी केलेल्या अशा अनेक सूचनांचे उद्दिष्ट तुम्हाला त्यांच्या इच्छेनुसार नुसार विचार करायला, अनुभवायला व कृती करायला लावणे हाच असतो. मग त्या सूचना तुमच्यासाठी विध्वंसक का असेना, ते विरोधी नसतातच. जे पण आपल्याला असे सूचना देतात. आता बघा, ऑफिसमध्ये पण चालतं हे, क्लबमध्ये पण आहे आणि फॅक्टरीमध्ये आणि घरी पण हे सगळं चालतंच चालतं. घरी सुद्धा आपल्याला कोणत्या गोष्टीपासून गॅस बाहेर निघतोय, आपण आपण बाहेर जातोय तर आपल्याला बोललं जातं की गॅस बंद आहे का? ते आपल्यासाठी वाईट नसतं, पण ती सूचनाच झाली ना, गॅस बंद आहे का बघच्या पुढे काय, जर गॅस चालू असेल तर स्फोट झाला आहे, हे सगळं आपण नकारात्मकच घेत असतो. आता ऑफिसमध्ये नवीन कोणतरी कलिग जॉईन झाला ऑफिसमध्ये आणि एखा एखादा कोणतरी मॅनेजर आहे आणि नवीन कलिग त्याच्याशी कंटिन्यू आयडिया शेअर करतो हे ते, आणि एक कोणतरी जुना कलिग आहे तो येऊन त्याला बोल त्याच्याशी जास्त बोलू नको हा, जास्त बोललंस तर त्याचा असा स्वभाव आहे, असा स्वभाव आहे. अरे पण तो नवीन आहे ना, तर त्याच्या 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 पॉइंट ऑफ व्ह्यूनी तो चालतोय ना. म्हणजे ते ते जे जुने कलिग आहेत त्यांचं म्हणणं आहे की की मी जर ह्याला सांगितलं, मी जर त्याच्याबद्दल ह्याला अवेअर केलं तर तो माझ्या ऑर्डर खाली राहील. आणि प्रत्येकाचं म्हणणं हेच असतं की कोणतरी माझ्या ऑर्डर खालीच काम करावं. कोणीतरी आपण नवीन घरात गेलो तेव्हा पण असंच आहे, सगळीकडे असंच आहे. जे आपल्यापेक्षा लहान असतात त्यांना ऑर्डर खाली ठेवणं, मग ते चुकीच्या सूचना असतील तरी पण ते देतात आपल्याला, कारण आपल्याला काय माहित नसतं ना. सूचनांची सूचनांनी जीव कसा घेतला. आता पुढचं एक एक्झाम्पल. माझे एक दूरचे नातेवाईक भारतात गेले. तिथे काचेच्या गोळ्यात पाहून भविष्य सांगणाऱ्या महिलेकडे गेले व त्यांचे भविष्य पाहायला सांगितले. तिने सांगितले की त्या त्या पर्सनची हार्टची अवस्था फार वाईट आहे. येत्या काही महिन्यात एक असं डे सांगितला, त्या दिवशी त्यांचा मृत्यू होईल. हे ऐकून माझे नातलग स्पष्ट स्तब्ध झाले. त्यांनी त्यांच्या सगळ्या कुटुंबीय कुटुंबियांना, फॅमिलीला बोलवलं आणि हे जे फ्युचर सांगितलं त्यांनी सगळ्या फॅमिलीला सांगितलं. त्यांच्या वकिलांना भेटून हे मृत्यूपत्र सगळं बनवून घेतलं. जेव्हा मी त्यांच्याशी, हे असं लेखक सांगतोय आपल्याला, जेव्हा मी त्यांच्याशी बोलून त्यांचा या भविष्य कथनावरील विश्वास दूर करायचा प्रयत्न केला तेव्हा ते मला म्हणाले की भविष्यवेत्या महिलेला पारलौकिक ज्ञान आहे असे म्हटले जाते. तिच्याजवळ गेलेल्या लोकांचे ती अति भले किंवा तितकेच वाईटही करू शकते. त्याचा तिच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास बसला होता. ऍक्च्युली लेखक एवढं एवढं पुस्तक लिहिलंय, की कसे आपले थॉट्स बदलायचे. त्याच्याच नातेवाईकांबरोबर एक अशी घटना घडली, तरी लेखक त्यांना म्हटलं, विचारलं, विचारपूस केली किंवा तर तेच उलटून त्यांना म्हणतायत की जिनी मला भविष्य सांगितलं ती ऑलरेडी खूप नॉ नॉलेजवाली होती, ती पाहिजे तर कोणाचं चांगलं पण करेल, वाईट पण करेल, असं त्यांनी मनातच तिच्याबद्दल पूर्ण विश्वास टाक ठेवला होता. जसजसं प्रतिपदा म्हणजे जसजसा तो दिवस जवळ येऊ लागली तस तसे ते अधिकाधिक अलिप्त होऊ लागले, वीक होत गेले. ते जे व्यक्ती आहे ते वीक होत गेले. एका महिन्यापूर्वी हा गृहस्थ आनंदी, निरोगी, उत्साही व जोशपूर्ण होता. म्हणजे एकच महिना झाला की तो जो पर्सन आहे तो एकदम हॅपी लाईफ जगत होता एकदम, आणि एका महिन्यात असं काय झालं की तो एकदम वीक व्हायला लागला. आता ते जणू अगदी अपंग झाले होते. भविष्य कथनाच्या दिवशी त्यांना प्राणघातक अटॅक आला. ज्या दिवशी सांगितलेलं त्याच दिवशी त्यांना हार्ट अटॅक आला. ते स्वतःच्या मरणाचे कारण होते हे न कळून ते मृत्यू पावले. म्हणजे त्यांनीच एवढं थॉट पक्का केलेला की तिने सांगितलंय मी त्या त्या दिवशी मरणार आहे तर मी मरणारच आहे. म्हणजे सबकॉन्शियस माइंडनी त्यांच्या तेच घडवून आणलं. आपल्यापैकी अनेकांनी अशा गोष्टी ऐकल्या असतील आणि हे जग गूढ अभिनियंत्रित शक्तींनी भरलेलं आहे अशा विचारांनी शहारले असतील. आता हे सगळं जर आपण कोणी ऐकलं तर आपल्याला काय वाटतं की हा ह्या ह्या जगामध्ये अशा शक्तीवाले पण लोक आहेत जे सांगू शकतात आपल्याला. होय, जग शक्तींनी भरलेलं आहे, पण त्या गूढही नाहीत आणि नियंत्रित नाहीत. स्वतःच्या मनात एका शक्तिशाली सूचनेला स्वीकारून माझ्या नातलगाने स्वतःचा मृत्यू ओढावून घेतला. त्यांना त्या भविष्य वर्तन वर्तन करणाऱ्या महिलेच्या शक्तीवर पूर्ण विश्वास बसलेला. त्या ज्या जे त्याची फॅमिली होती म्हणजे पर्सन, त्यांना पूर्ण विश्वास होता की ती जी लेडीज सांगेल तेच खरं आहे म्हणून त्यांचं खरंच झालं. आता आपण अचेतन मन कसे कार्य करते या माहितीच्या आधारे या घटनेकडे पाहू. व्यक्तीचे चेतन तार्किक मन जे काही मान्य करते त्याचा स्वीकार अचेतन मन करते व त्यानुसार कार्य करते. जेव्हा माझे नातलग त्या भविष्यवेत्या महिलेकडे गेले तेव्हा ते सूचनक्षम अवस्थेत होते. तिने त्यांना एक नकारात्मक सूचन सूचना दिली आणि त्यांनी ते स्वीकारलं. ते आतंकित झाले. येणाऱ्या त्या दिवशी ते मरण आहे मरणार आहे हे गोष्टीवर त्यांनी श्रद्धा ठेवली व सतत त्या गोष्टींचे मनन करीत राहिले. त्यांनी इतर सर्वांना तसे सांगितले आणि स्वतःच्या अंताची तयारी पण केली. स्वतःच्या मरणाची त्यांची स्वतःची भीती, अपेक्षा त्यांच्या अचेतन मनाने खरी मानली, ती स्वीकारली व त्यांचे मरण ओढवून आणले. शेतातल्या दगडगोट्यांपेक्षा अधिक शक्ती त्या भविष्य सांगणाऱ्या महिलेमध्ये नव्हतीच. तिने सूचित केलेली भविष्यवाणी खरे करण्याचे सामर्थ्य खरे तर तिच्या सूचनेत अजिबात नव्हते. जर त्यांचा मनाचा कार्याचा नियम त्यांना त्यांच्या मनाच्या कार्याचे नियम जर माहीत असतात तर त्यांनी त्या नकारात्मक सूचनेला सरळ नकार दिला असता व तिच्या शब्दांकडे मुळीच लक्ष दिले नसते. जर त्यांना माहीत असते की ज्याचे विचार व भावना त्यांना नियंत्रित करतात तर ते जगण्याच्या खटपटीला लागले असते. असे झाले असते तर त्या स्त्रीची भविष्यवाणी ही एका चिलखतधारी रणगाड्यावर फेकलेल्या रबरी चेंडूसारखी हवेत विरून गेली असते. स्वतःला मुळीच हानी करून न घेता त्यांनी ती भविष्यवाणीची सूचना सहज फोल फेल ठरवली असती. उलट पुरेशा जाणीवेच्या व ज्ञानाच्या अभावी त्यांनी स्वतःच्या मरणाला आमंत्रण दिले. म्हणजे त्यांच्याविषयी हे सगळं लिहिलंय की त्यांना जर माहिती असतं की कोण पण बोलतंय निगेटिव्ह, ते आपण किती घ्यायचं आणि किती आपण पॉझिटिव्ह विचार करायचा, तर तिने काहीही बोललं असतं तरी त्यांच्या केसालाही धक्का लागला नसता. पण त्यांना ते माहितीच नव्हतं, म्हणून त्यांनी ती सांगतीये एवढं भविष्य ते खरं मानलं आणि स्वतःच्या मनात ते ठाम पकडून ठेवलं की यस, मी मरणारच आहे त्या दिवशी. इतरांच्या सूचनात स्वतःची अशा काहीच इतरांच्या सूचनात स्वतःची अशी काहीच ताकद नसते. त्यांच्यात असलेली शक्ती तुम्हीच तुमच्या विचारांनी त्यांना दिली म्हणून त्या शक्तिशाली बनतात. बरोबरच आहे. म्हणजे त्यांनी दुसऱ्यांनी दिलेल्या सूचनेमध्ये काही ताकदच नसते. आपणच आपल्या मनाला ते घेतो आणि आपणच त्याला एनर्जी देतो आणि मग ती शक्तिशाली बनते. तुम्ही त्या सूचनेला मानसिक संमती दिली, त्या विचाराला स्वीकारणे म्हणजे ती सूचना तुमचा ती सूचना तुमच्या स्वतःचा विचार बनून जाते आणि मग तुमचे अचेतन मन त्या विचाराला साकार करायला झटू लागते. लक्षात असू द्या, निवड करण्याची क्षमता तुमच्यात आहे. मग जीवनाला निवडा, प्रेमाला निवडा आणि आरोग्याला निवडा. लेखक इकडे सांगतो, रिमाइंडर, हे लक्षातच ठेवा की निवड करायची, चूज करायची ताकद आपल्यातच आहे. मग कोणाला निवडणार आपण? लाईफला चूज करा, लव चूज करा आणि हेल्थ चूज करा. मानलेल्या प्रमुख आधारवाक्यांची शक्ती. आता प्रमुख आधारवाक्यांची शक्ती पुढे दिली. प्राचीन ग्रीसच्या काळापासून तत्वज्ञानी व तर्कशास्त्रज्ञ यांनी तर्काच्या एका प्रकारचा धो अभ्यास केला, ज्याला सिलॉबिस म्हणतात. याचा अर्थ होतो की विधानांवर आधारित अनुमान किंवा तर्क करायचे करण्याचे शास्त्र. आपले मन अशाच दोन विधानांचा संबंध लावून तर्क करीत असते. व्यवहारिक सं संदर्भात म्हणायचे तर जी आधार वाक्ये ज्यावर तर्क आधारित आहे अशी विधाने चेतन मन खरी मानते. त्यावर चेतन मनाने काढलेले निष्कर्ष आधारित असतात. एखादी व्यक्ती, समस्या कोणती कोणतीही असो, तुमचे आधारवाक्य जर खरे असेल तर त्यावर आधारित निष्कर्ष खरे असणारच. आता उदाहरणं दिली आहेत, कोणती कोणती वाक्य आहेत. हा, प्रत्येक गुण प्रशंसनीय आहे. दयाळूपणा हा एक गुण आहे.
म्हणून दयाळूपणा प्रशंसनीय आहे. हे मराठी वाक्य लिहिले म्हणून. हा, सगळ्या आधार सगळ्या आकाराची आकारधारी वस्तू बदलतात. हा, सगळ्या आकारधारी वस्तू बदलतात आणि नष्ट होतात. मेन म्हणजे इजिप्तचे पिरॅमिड आकारधारी वस्तू आहेत, म्हणून पिरॅमिड बदलतील व नष्ट होतील. यातील पहिल्या विधानाला प्रमुख आधार वाक्य मानले जाते आणि ते जर बरोबर योग्य असेल तर त्या आधारित निष्कर्ष देखील निश्चितच योग्य व अचूक असेल. न्यूयॉर्क सिटीच्या टाउन हॉलमध्ये मनाच्या शास्त्रावरील काही माझ्या काही व्याख्यानांना हजर असलेले एक कॉलेज प्रोफेसर मला भेटले. ते मला म्हणाले, माझ्या जीवनात सगळा सावळा गोंधळ आहे. मी माझे मित्र, आरोग्य आणि संपत्ती सगळं हरवून बसलोय. मी ज्या वस्तूला हात लावतो तिची माती होते. बघा, लेखकाचे कोण प्रोफेसर, जे लेखकाचे प्रोफेसर आहेत ते लेखकाच्या एका सेमिनारला येऊन त्यांना भेटून ते असं म्हणतायत की मी ज्या वस्तूला हात लावतो त्याची माती होते. मी त्यांना समजावले, लेखक म्हणतो, मी त्यांना समजावले की त्यांची समस्या तर्कनिष्ठपणे व स्पष्टपणे त्यांच्या आत्मघाती प्रमुख आधार वाक्यामुळे निर्माण झाली आहे. त्यांनी त्यांचे जीवन बदलण्यासाठी त्यांच्या विचारात नवे आधार वाक्य प्रस्थापित करायला हवे. त्यांनी हे ठामपणे मान्य करायला हवे की त्यांच्या अचेतन मनाची अफाट बुद्धिमत्ता त्यांना मार्ग दाखवते, निर्देशित करते आणि त्यांची आध्यात्मिक, मानसिक व भौतिक भरभराट करते. हे सत्य आहे. एकदा त्यांनी हे मान्य केले की त्यांचे अचेतन मन आपोआप त्यांना शहाणपणाने निर्णय घ्यायला मार्गदर्शन करेल, त्यांचे आजार दूर करेल आणि त्यांना त्यांच्या मनाची शांती व स्थिरता पुन्हा मिळवून देईल. या प्रोफेसरांनी त्यांना हवे असलेल्या जीवनाचे सर्वांगीण चित्र तयार केले. त्यांची प्रमुख आधारवाक्य काय होती? आता प्रोफेसरनी कसं लाईफ चेंज केलं त्याचं एक पॅरेग्राफ दिला. अपार बुद्धिमत्ता मला सर्व प्रकारचे मार्गदर्शन करते. माझे आरोग्य उत्तम आहे आणि माझे मन व शरीर परस्परांशी सुसंगत आहेत. माझ्यापाशी प्रेम, शांती आणि समृद्धी आहे. माझे सगळे जीवन योग्य कृती व दैवी आदेशाच्या तत्वांनी नियंत्रित केले आहे. मला माहीत आहे की माझे प्रमुख आधारवाक्य हे जीवनाच्या शाश्वत सत्यावर आधारित आहे आणि मी हे जाणतो, अनुभवतो आणि विश्वास करतो की माझे अचेतन मन हे नेहमी माझ्या चेतन मनाच्या विचारांना अनुसरून प्रतिसाद देत असते. किती वाक्य त्यांनी चेंज केली. नंतर त्यांनी मला त्यांच्या प्रगतीचा अहवाल लिहून कळवला. मी दिवसातून अनेक वेळा माझ्या आधारवाक्याची विधाने सावकाश, शांतपणे आणि प्रेमपूर्वक म्हणत असे. मला कळत होते की ती वाक्ये माझ्या अचेतन मनात खोलवर झिरपत जात होती. मला त्या गोष्टीची खात्री होती की मनाच्या नियमाच्या आधारे मला याचे परिणाम नक्कीच मिळतील. तुम्ही मला दिलेल्या तुमच्या मुलाखतीबद्दल व सल्ल्याबाबत मी मनापासून तुमचा उपकृत आहे आणि हे कळवायला मला खचितच आवडेल. माझ्या जीवनातील सगळ्या क्षेत्रात खूप चांगले बदल झाले आहेत. तुम्ही सुचवलेला इलाज खूपच उपयुक्त ठरला. असं कोण सांगतंय? प्रोफेसर लेखकाला सांगतायत की तुम्ही जो मला उपाय दिला तो खूपच छान होता आणि जे वा पॅराग्राफ लिहिलेला ते दिवसातून ते दोन तीन वेळा स्वतः शांत बसून बोलायचे आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये घालायचे. तर आज आपण इकडेच थांबूया. आज वीस मिनिटं झाले, आपला डे सात होता. पेज नंबर फिफ्टी फोर्टी फायवर आपण आलेलो आहे. उद्या डे सेवन चालू होईल आपला. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. व्ह्यूज थोडे कमी झालेत तर व्ह्यूज द्या. आणि एक झिरो लिमिट्स म्हणून एक बुक मिळालं आहे, त्याबद्दल मी लाईव्ह नाही वाचणार, पण त्याची समरी करून वीस मिनिटाचा वगैरे व्हिडिओ टाकेल. आणि जे हो ओ ओपन ओप्पो आहे त्याबद्दल त्या झिरो लिमिट्स बुकमध्ये पूर्ण लिहिलेलं आहे. त्याची डिटेल्स आपण समरीमध्ये घेऊया. आणि the power of subconscious power of your subconscious mind हे पुस्तक आपण मराठीत दुपारी वाचतोय. रात्री शहनशाह संदेश हे हिंदीमध्ये बुक रीडिंग आहे. माझे शॉर्ट्स पण येतात फनी व्हिडिओमध्ये, तर ते पण लाईक करा. आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करा. Thank you, bye, take care.